सिंदखेड राजा विस्तार अधिकारी सावकारे यांनी विनयभंग केल्याबद्दल एका महिला आणि जिल्हा परिषद सदस्य यांनी पंचायत समिती कार्यालय येथे शाई लावून दिला चोप.
काय त्रास हा, काय काय आहे?
नाही नाही पुण्यापासून तुम्ही मला पुण्यापासून त्रास
सिंदखेड राजा विस्तार अधिकारी सावकारे यांनी विनयभंग केल्याबद्दल एका महिला आणि जिल्हा परिषद सदस्य यांनी पंचायत समिती कार्यालय येथे शाई लावून दिला चोप. Bureau reporter, Mahamaya news, Buldhana.
घ्या, ऐकून घ्या. काय ऐकून घ्या? काय काय सांगताय? एकदा समजवलं गेलं ना, एकदा समजवलं गेलं ना, एकदा समजवलं होतं ना, एकदा समजवलं कशाला ना?
हा?
अरे आज कुठं बोलत होता त्या मॅडमांना? कुठं बोलत होता आज?
हा?
आज कुठं बोलत होता? काय सांगितलं होतं?
परवा परवा त्या दिवशी काय बोलला नाही?
काय सांगत होतं सांगा. हा? कोणाच्या घरी, कोणा लेडीजच्या घरी कशाला बोलत होता त्या बाईला? हा? आणि आई ऑफिस आहे ना, तुमचं काम कुठे आहे? ऑफिस आहे ना, मग कुठे?
महिला कर्मचारी म्हणून फायदा घेतो का?
तिथेच बोलवलं होतं मला.
तर हा काय प्रकार आहे? लेडीजांचं नाव घेता तुम्ही लक्ष देत नाही का? हा? काय झालं ते मॅडम सांगा मॅडम.
सर, मी ग्राम ग्रामपंचायत अधिकारी सुब्रता निवड. हा माणूस मला भेटवत
जाऊ द्या, ए सुटी दे. हा, शूटिंग चालू आहे, चाल, शूटिंग चालू आहे.
नाही नाही
पारदर्शकता आहे,
नाही नाही तुम्ही
काय काय
पारदर्शकता आहे.
काय झालं?
सर, मी सांगते, हा माणूस मला भेटवतपासून त्रास देतोय.
हा सांगा,
मॅडम, तुम्ही असं करता, तुमचे एक ते चार घरं मला ऑफर मागतोय. हा डायरेक्ट सांगतो माझ्या बरोबर राहणाऱ्या महिला गाडीवर फिरतो का? आम्ही काय धमस नाही का? आम्ही गाडीवर फिरू शकत नाही का?
तुम्ही बाकीचे बाहेर.
बसून घ्या. हा,
नाही, तुम्ही तुम्ही कोण?
मी जिल्हा परिषद सदस्य शानाभाऊ सोनवणे यांच्या नातेवाईक आहे.
ओके.
सर, हा माणूस मला खूप वर्षापासून त्रास देतोय. दोन हजार सहाला आमची प्रशासक अं, म्हणून आमची अं, पुण्याला आम्ही गेलो होतो. ह्या माणसाचा स्वभाव मला माहित नव्हता. आम्ही सगळे फिरायला गेलो होतो. हा माणूस तेव्हापासून सांगतोय, पुण्यापासून तुझं बाकी, पुण्यापासून तुझं.